उल्हासनगरमध्ये किरकोळ वादातून एका तरुणावर 10 ते 15 जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यामुळे तरुण गंभीर जखमी झालाय. गणेश देवीदास बागर असं जखमी तरुणाचं नाव आहे. या जखमी तरुणावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कॅम्प क्रमांक 4 मधील CNG gas pump समोरची ही घटना आहे. धारदार शस्त्राने हा हल्ला करण्यात आलाय. घटनेचा गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहे.
मी राहायला उल्हासनगर मानेरगावामध्ये राहतो आणि माझं जुनं घर हे माधवनगरमध्ये आहे, जिथं माझी काकू राहते. मी माझ्या काकूकडं जेवण घेण्यास आल्याबद्दल जेवण घेतलं मी माझ्या काकूकडनं आणि मी नुकतंच गाडीकडे चाललो होतो आणि तेवढ्यामध्ये 25-30 जणं आले आणि मला डायरेक्ट चाकू बिकूने मारायला लागले.
कारण काय आहे एकंदरीत?
कारण मला पण नाही माहिती, मला खरंच नाही माहिती काय कारण. मला विनाकारणचं मारले या लोकांनी, चाकू बिकू जे दिसत होते.
यापूर्वी काही वाद वगैरे ओळखीचे आहेत का ते?
माझ्या ओळखीचे नाही, कोण नाही ते.
या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये काही तक्रार वगैरे केलेली आहे का?
पोलीस चौकीत तक्रार केली आहे.